Hi hello नमस्कार, मी छाया. माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, माझा हा 2 दिवसाचा व्हिडिओ आहे, म्हणजे परवाचा आणि कालचा. तर 2 दिवसाचा व्हिडिओ मी एकत्र अपलोड करते, कारण आमच्या गावची जत्रा होती ना, तर त्याची तयारी चालू होती. जत्रा केली तर खूप सारी गडबड होती, माझ्या मागं खूप काम होतं आणि जत्रासुद्धा आम्हाला साजरी करायची होती. पुढं तुम्ही व्हिडिओ पाहाच, तुम्हाला कळलंच कशी जत्रा साजरी झाली, खूप डेंजर साजरी झाली. तर मला 2 दिवस अजिबात व्हिडिओ बनवायला, व्हिडिओ अपलोड करायला वेळच नाही मिळाला. जितकं शूट घेता येईल तेवढं शूट घेतलं मी, बाकीचं तसंच राहिलं, कारण शूट घ्यायलासुद्धा वेळ नव्हता माझ्याकडं. खूप गडबड होती कामाची, खूप सारे पाहुणे होते. तर आम्ही आदल्या दिवशी म्हणजे परवा ही साफसफाई केली, नवरोबाने सगळं काँग्रेस काढलं साईडचं, माझ्या भावाने थोड्या काट्या होत्या साईडला त्या तोडल्या. तर एवढं काँग्रेस काढलं आणि त्यांनी त्या रॉडनी, तर त्यांचे हात आहेत ना सगळे फुटले होते, सगळे फोड आले आणि ते फुटले होते. हे पहा. तर हे पहिले फौजमध्ये होते ना, तर त्यांनी ते फौजमध्ये काँग्रेस मारायचं, घास मारायचं जे रॉड बनवतात ना असायचे ना, तर तसं बनवून घेतलेलं आहे. पण त्याला मूठ नाही आहे ना, तर त्यांचे सगळे हात फुटले होते. तर आतमधली सगळी साफसफाई मी केली आणि बाहेरचं त्यांनी आवरलं. तर मी देव काढले होते उजळवण्यासाठी, तर मी देव उजळवले आणि मंदिर सगळं साफ स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं आणि ते कपडेसुद्धा मी बदलून घेतले यावेळेस. ह्यावेळेस मी थोडेसे वेगळे कपडे टाकून घेतले, कारण लाल आणि पिवळ्याचं काही कलर कॉम्बिनेशन वेगळंच आहे, हळदी कुंकवासारखं. तर मंदिराची साफसफाई झाली, देव उजळून झाले, देवपूजा झाली आणि त्यानंतर म्हटलं बाहेरचं थोडंसं एंट्रन्सचं डेकोरेशन करावं, कारण उन्हाळा चालू आहे ना, तर ते हवेने सगळे माळी वगैरे पडत होत्या. मी सगळं काढून स्वच्छ धुवून ठेवलं होतं. तर आता जत्रा आहे ना, तर खूप सारे पाहुणे येणार होते. तर अतिथी देवो भव असं म्हणतात ना, तर अतिथीचं आपण देवासारखं जर स्वागत केलं ना, तर आपल्यालाही छान वाटतं आणि त्यांनासुद्धा खूप छान वाटत असतं. तर म्हटलं थोडंसं आपलं डेकोरेशन करावं छान. तर आतली तर साफसफाई झालेलीच आहे, 8 दिवस हळूहळू चाललंच होतं. तर 2-3 व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, म्हणजे अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती किचन साफसफाईचे. तर हॉलची वगैरे सगळी साफसफाई झाली होती, बाकीची घराची एंट्रन्सचं राहिलं होतं, तर तेही मी थोडंसं सजून घेतलं. तुम्ही बघू शकता किती छान दिसत होतं. तर दुसऱ्या दिवशीची म्हणजे जत्राच्या दिवशीची तयारी मी आदल्या दिवशीच करून घेतली होती, कारण आम्हाला सकाळ सकाळ देवाला जायचं होतं गावाकडे, दर्शन घेऊन पुन्हा आम्हाला इथं घरी यायचं होतं आणि त्यानंतर पुन्हा आम्हाला जत्रा साजरी करायची होती. इकडं खूप सारे पाहुणे येणार होते. तर देवपूजा करायला सुद्धा म्हणजे देव उजळवण्यासाठी सुद्धा वेळ नसणार होता माझ्याकडं दुसऱ्या दिवशी जत्रा दिवशी. त्यामुळे मी देवसुद्धा उजळवले होते आदल्या दिवशीच. देवांचं सगळं आवरलं होतं, कारण आपण गावाकडे देवदेव करण्यासाठी जाणार आणि आपले घरचे देव तसेच राहणार, ते बरं नाही वाटत. त्यामुळे मी देवसुद्धा उजळून घेतले होते. दारामध्ये रांगोळी काढायला वेळ नव्हता, तर मी काय केलं, गेरूनी मस्त असे पट्टे ओढले आणि चुन्यानी बोटं ओढले होते फक्त.
तर रात्र झाली होती तरी पण माझं काम चालूच होतं. स्वयंपाक त्यातले त्यात करायचा होता, बाकीचं आवरायचं होतं, एंट्रन्स डेकोरेशन करायचं होतं. तर थोडक्यात थोडकं मी असं थोडंसं सजून घेतलं होतं त्या दिवशी. तर किराणा वगैरे ते तर मी तुम्हाला दाखवलंच नाही. सगळी बाकीची देवाला जायची सुद्धा तयारी मी रात्रीच करून ठेवली होती. तर सकाळी उठले मी, घरातली फक्त मी देवपूजा थोडीशी केली, फुलं वाहिली, दिवा लावला आणि त्यानंतर गावाला जायची तयारी झाली. तर हे मी नैवेद्य बनवून घेतले होते सकाळ सकाळ. पुराचा नैवेद्य शेरणीला आमच्या इकडं गूळ वाटतात, तर 1.25 किलो गूळ, 1.25 किलो पेढे, त्यानंतर सगळ्या देवांना एक एक नारळ, हळदी कुंकू, अगरबत्ती हे घेतलं होतं. आणि जाताना मी फुलं घेणार होते. तर जाताना आम्ही मध्ये थांबलो आणि देवाला हार घेतले, फुलं घेतली, मला गजरे घेतले, कारण सगळ्या बायकांना खूप नटून थटून येतात ना यात्रेला. तर म्हटलं आपण पण थोडासा गजरा लावून जावा. तर मी पण 2 गजरे घेतले आणि मस्त लावले. तर साडी मी तीच घातली होती पैठणी, जी गुढीपाडव्याच्या दिवशी घातली होती ती, कारण ती थोड्याच वेळ घातली होती, मी लगेच काढून ठेवली होती. तर आज घालावा म्हटलं यात्रेच्या दिवशी आणि नंतर ड्रायक्लीनला द्यावा. ड्रायक्लीनला द्यायचीच आहे तर अजून एकदा घालून घ्यावा म्हटलं, म्हणजे आपले पैसेसुद्धा वसूल होतात ना, नाही का. <laughs> तर मी गाडीत गजरा लावत होते ना, एक दोन बायका मला समोरून पाहत होत्या, त्यामुळे मला कसं तरी वाटत होतं, त्यामुळे मी इकडं तिकडं पाहत होते, नाही तर तुम्ही बघता की असं काय करते. तर नवरोबांनी हार फुल घेतले देवासाठी. त्यानंतर आम्ही गावाकडे आलो. तर गावाकडे कावडी आल्या होत्या. तर अशा कावडी आणतात लोक, म्हणजे तीर्थाच्या ठिकाणी जातात, कावडीला पाणी घेऊन येतात, कावडी असे मस्त सजवतात. तर गावातले पोरं बरेचसे पैठणला जातात, जाताना मोठी गाडी करून जातात आणि येताना अशा कावडी घेऊन पायी येतात गावापर्यंत. तर पैठणचं नदीचं पाणी ते आणतात आणि त्यानंतर ते पाणी आणून देवाला त्या पाण्याने आंघोळ घालतात आणि त्यानंतर गावामध्ये मग जत्रा साजरी झाली जाते. खूप मोठी जत्रा भरती, सगळे लोक असे देवाला येतात, देवदेव करतात. कोणी शिरणी वाटतं, कोणी नवस केलेला तो फेडतं. आणि तशी तर यात्रा आहे आमच्या देवाची ही, या देवाला काही बोकडे वगैरे कापत नाही, पण याच यात्रेच्या कारणाने लोक जत्रासुद्धा करतात. तर गोडाची म्हणजे यात्रा आणि नॉनव्हेजची म्हणजे जत्रा. तर अशा प्रकारे लोक जत्राही करतात या दिवशी आणि यात्रासुद्धा करतात. तर ज्याच्या त्याच्या मर्जीनुसार लोक या दिवशी यात्रा जत्रा करतात. काहींचे नवस बोललेले असतात ना, तर या दिवशी काय करतात लोक, देवावरून आल्यानंतर नॉनव्हेजची जत्रा करतात. मग पाहुणे रावळे येतात. तर कसं आहे ना, ज्याला खायचं ते खातात, ज्याला नाही खायचं ते नाही खात. काही जबरदस्ती नसते, देव म्हणत नाही तुम्ही हेच करा आणि तेच करा. तर घरात मी सुद्धा देवदेव करते, देवपूजा करते, स्वामींचं करते. पण मी घरात मुलांना नॉनव्हेज बनवून देत असते. ज्याला खायचं त्याला नाही अजिबात म्हणायचं नाही, करून द्यायला काही हरकत नाही, ज्याला खायचं ते खाऊ शकतं. तर नवरोबा पण बोलले की मी खूप दिवस, खूप म्हणजे खूप वर्ष झाले मी जत्रा केलीच नाही, मला पण जत्रा करायची आहे. सासूबाई होत्या ना त्यावेळेस केली होती जत्रा, म्हणजे 8-10 वर्ष, 10-12 वर्ष झाले चांगले आम्ही जत्रा केलेली. तर नवरोबा बोलले मला जत्रा करायची. त्यांना असं जत्रा करायला खूप छान वाटतं, पण सासूबाई गेल्यापासून ते टाळतच होते.
तर ते बोलले जत्रा करायची, म्हणलं करा, काही हरकत नाही. तर मग त्यामुळं आम्ही ठरवलं आणि मग सगळं सामान वगैरे आदल्या दिवशीच आम्ही गोळा केलं होतं. जत्राच्या दिवशी आम्ही गावाला पाया पडायला गेलो देवाला आणि त्यानंतर जाऊबाई, नणंद, माझ्या 2 नंदा, 2 जाऊबाई सगळ्या घेऊन आलो गाडीमध्ये आणि मग करा म्हटलं. तर कारण एकटीच्या बसची बात नाही, हे एवढं मोठं पातेलं भाजी करायची, सगळं करायचं, इतक्या भाकऱ्या करायच्या. तर मटणाची भाजी मोठ्या प्रमाणामध्ये कशी करायची मी तुम्हाला थोडक्यात रेसिपी सांगते. माझ्या नंदेची रेसिपी आहे. त्यांनी मोठ्या पातेल्यामध्ये तेल घेतलं आणि लसूण खोबरं आबडधोबड वाटलेलं टाकलं आणि त्यानंतर आता मसाले.
हळद टाक ना थोडी आधी. बस बस हळद बस. हे बाई
ते कोणता मसाला आहे?
कोणचा हे कांदा लसूण आहे, हे मटण आहे, टाक ते टाकू.
ते नगरी झटका नाही होईन काय?
नाही म्हणणार तुम्ही शिकवायचे ना, तुम्ही शिकवा
कोणत्याला नगरी झटका म्हणतात?
हे नगरी सारखा टाकू.
हे दोन्ही पण नगरी झटका आहे का?
टाका टाका ते मसाला तेवढा.
नको इथं वही लागलं तर टाकू. तिखट नाही जमत.
एक आमच्या घरचा होता आणि एक झटका होता.
आता मसाल्यामध्ये आधी कांदा, लसूण मसाला, लाल मिर्च पावडर, हळद टाकली. त्यानंतर एक नगरचा मिक्स मसाला आहे ना, त्याला नगरी झटका असं म्हणतात, तो टाकला आणि घरचा थोडा मसाला टाकला.
नको नको.
आता हे काय काय आहे?
कांदा आहे नुसता.
कांदा आहे कांदा.
भाजलेला कांदा वाटून घातलाय.
हा हा कांदा हे कर इंदुबाई ती बी टाक.
ते टाकायचंय मला.
कांदा शिजून दे.
नाही परतन त्याला
नाही नाही सीझन सगळं सीझन. हे बाया इंदुबाईनी
अयो ते तुमच्या हातामुळे मला हे नाही झालं.
हे काय टाकलंय?
हे आहे ते ना पुदिना, कोथिंबीर, आलं, कांदा
आणि हे तेवढं परतून चालू आहे ते.
हे सगळं मिक्स होतं ना?
सगळं मिक्स केलं.
आता कांदा भाजलेला तो पेस्ट करून टाकला. त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून टाकली.
याच्यात हळूच हळूच हळू खाली कर ना हात.
तुम्ही अशा किरक्या ना मग मला वाटता येतं. मग तुमच्यामुळं मग मला नाही जमत ते.
हे फुटाणे वाटलेले आहेत ना?
हा.
आता भाजलेले फुटाणे असतात ना, ते पण बारीक पेस्ट करून टाकलेत एकदम. आता हे थोडंसं परतून झालं की लगेच आपल्याला शिजलेलं मटण आहे ना, ते टाकून द्यायचं. हळदी मिठात शिजलेलं मटण आहे ते टाकायचं. आणि मग जो येसूर करतात ना, गावाकडे येसूर अजून पण वापरतात, तर माझ्या नंदेनी जावानी करून आणलेला आहे येसूर, तो पण टाकायचा आहे मिक्स करून. तर येसरामध्ये धणे, हरभरे, त्यानंतर हरभऱ्याची डाळ, आखा खडा मसाला, हे बरेच पदार्थ टाकतात येसूर. तर येसुराची रेसिपी तुम्ही सर्च केली ना तरी तुम्हाला यूट्यूबला मिळून जाईल. तर तो येसूर करून आणलेला आहे जाऊबाईनी, नणंदबाईनी. तर हे मटण टाकतात आता सगळं यामध्ये नणंदबाईन त्या, कारण मटण भरपूर आहे, 18 किलो मटण होतं. तर 60-70 लोकांचं जेवण बनवायचं होतं मोठ्या पातेल्यामध्ये. तर हे पिवळं मटण आहे ना, हळदी मिठात शिजलेलं, हे अर्धच टाकलं यामध्ये आणि बाकीचं अर्धं पिवळं मटण शिजलेलं तसंच ठेवलंय. तर ज्याला लागतं त्याला नंतर द्यायला. तर आता येसूर आहे ना, तो मिक्स पाण्यात मिक्स करायचा, कालवायचा आणि तो टाकायचा. त्याने काय होतं, भाजी चवदार होती आणि घट्ट होती एकदम. तर त्यामध्ये बाजरीचं पीठ वगैरे सगळं असतं. तर भाजीला फोडणी देऊन भाजी उकळी येण्यासाठी ठेवली होती नंदानी त्यांनी. त्यानंतर इथं हे टमाटे, काकड्या, लिंबू सगळं कापायचं होतं. म्हटलं मुलांना कापायला देते. आणि तुम्ही बघू शकता किचनवर इतका राडा झाला होता. सगळे मसाले भाजून मिक्सरवर वाटले होते ना, खूप राडा झाला होता सगळा. तर भाजीला कांदा पण उरलेला होता, याची मी पावडर करून ठेवून आता मस्त. आणि भांडे मी घासत होते आणि किचन पण क्लीन करत होते. त्यांना म्हटलं मी किचन क्लीन करते तोपर्यंत तुम्ही भाकरीची तयारी करा. त्यांनी भाकरी करायला सुरुवात केली होती, बाहेर चूल मांडली होती पाठीमागच. तर तुम्ही बघू शकता इथं कोपऱ्यामध्ये त्यांनी चुला मांडला होता आणि इथं त्यांनी मटणाची भाजी केली होती, फोडणी दिली होती. इकडं शिजलं होतं बाहेर आणि चूलसुद्धा घराच्या पाठीमागे इथं मांडली होती. आणि भाकरी जाऊबाई, दोन्ही जाऊबाई करत होत्या आणि दोघी नंदा थोडं बसल्या होत्या. तर आलटून पलटून असं त्या काम करू लागत होत्या मला. तर 60-65 लोकांचं जेवण बनवायचं म्हणल्यावर काही सोपं नाही. खूप भाकरी टाकायच्या होत्या, जेवण खूप मोठं बनवायचं होतं. तर मग मला त्या करू लागल्या सगळं. तर तुम्ही बघू शकता माझा असा अवतार झाला होता दिवसभर काम करू करू. तर तोंड धुवायला सुद्धा वेळ नव्हता की 5 मिनटं बसायला सुद्धा वेळ नव्हता. खूप हाल झाली माझी कामाने. तर जाऊबाई नंदान त्या बोलल्या की तू घरामध्ये पनीरची भाजी आणि पुऱ्या कर जरा, कारण त्या पण दोघी तिघी खात नव्हत्या नॉनव्हेज, त्यांच्या गळ्यामध्ये माळ होती. आणि अजून 2-3 जण येणार होते ना बिन खाणारे, तर त्यांच्यासाठी मग मी आतमध्ये पनीरची भाजी आणि पुऱ्या केल्या. आणि तोपर्यंत त्यांनी बाहेर भाकरी टाकल्या चुलीवरती सगळ्या. आणि नवरोबानी, माझ्या भावानी, 2 मुलं, एक जाऊबाईचा मुलगा होता, तर एवढ्या सगळ्यांनी तेवढे पाहुणे वाटं लावले व्यवस्थित जेवू घालून. आणि यांचे एक मित्र पण होते, तर त्यांनी असे 4-5 जणांनी सगळे पाहुणे हँडल केले, वाढायचे पण तेच, सगळं तेच पाहायचे बाहेरचं. तर अशा प्रकारे आमची जत्रा साजरी झाली. खूप वर्षातून जत्रा केली आम्ही. तर एवढं काम होतं ना की शूट घ्यायलासुद्धा वेळ नव्हता अजिबात. त्यामुळे मी तुम्हाला कॅमेऱ्यात जे शूट झालेलं आहे ना रात्रीचं ते तुम्हाला दाखवतीये. तर कसा वाटला हा जत्रेचा व्हिडिओ आपला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.